अरे असं कर ना.
तू तू कर गतन करते. अजून दुसरा प्रकार.
हम्म छान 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 छान, व्हेरी गुड.
ए बघ दादा कस करलं दिद्या. गुडघ्यावर गुडघ्यावर हात ठेव, गुडघ्यावर. ते असं नाही तर मग दाखव रे त्याला.
इथं.
लांब उभारून दाखव. हं, करा.
बघ किती गाडी गेल्या.
हं, राहू दे, करा. हां, दुसरा आता.
तुझं तू करता, मी तिने करते तुझं बघून.
हं, दुसरा.
Hands up. Hands holding.
<laughs>
Fast करायचं नाही, हळू करायचं. हळू.
हां, अजून अजून काय शिकवलं का?
ए डोळे कुठे आहेत सांगा डोळे.
तिथं.
डोळे कुठे आहेत तुझे?
हा आता टोपी घालती बघा ही.
मी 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 हे घालते.
तिला ती टोपी घाल, घाला टोपी. सरक रे बाळा सरक, दिदू बघ कशी घालते.
तिथे मी हे घालते.
हं, राहू दे, हा बस.
<laughs> ते शिकलंय ते घालायचं तेवढं.
डोळे कुठे आहे ते?
हा
कान कुठं आहे? नाक कुठं आहे? नाक नाक हा. दात कुठे आहे ते दात? हा, जीभ कुठे आहे? जीभ जीभ जीभ. हा, हात कुठे आहे? हात. हा, पाय कुठे आहे? कुठे आहे पाय? नाक पुसून घे रुमाल ना.
ए दिदू दिदू मम्मा हप्पा कसं करते का? कसं करते मम्मा हप्पा? हा येडा तसं करते हप्पा. दाखव. बस खाली, बस खाली बसून करून दाखव. दिदा बघ आपली भावली. डोळे कसे करते का आपली भावली?
जरा जरा उमा दे केला.
हा उमा दे गेला एक.
धरेला घे. तू गप्पस राव, जुजू करलाय.
भाऊ आहे बघ का तिथं? भाऊ.
खा खा आलूला खा.
उमा दे, उमा दे ते का बघ सर. उमा दे.
नागपूस भावलीचं नागपूस, नागपूस पहिला. हा आता उमा घे. हात कुठं गेला हिचा?
आता
एक हात, हात कुठं गेला? हं बाहेर गेला.
बाहेर आहे बाहेर.
ए दिदू शाळेत मॅडम काय म्हणले का बाळा तुला?
देतो इकडं बघ.
बाळा शाळेत कसं शिकवलं तुला?
तुझं
उठून करून दाखव.
ती.
भाकरी करते बाळा माझं, भाकरी कर.
करा हप्पा कसं करते मग?
केले काढून.
कर हप्पा, हप्पा कर. हे हे हे
ओ पप्पा केले बघा.
बनाना
खा.
खा बनाना.
हो बघ कोणाला बोल.
ए अनु उठून करून दाखव की व्यायाम. कोणाला चौकी देणार मी? हा उठा, करून दाखव बाळा.
आलं भाऊ.
ए, काय म्हणते तू?
अनु
चाव ग, चाव चाव.
खा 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 अनुला खा.
चाव चाव.
बाबा.
बघ कसं करले, डोळे बघ कसं करले.
कुठे गेलता
हॅपी बर्थडे जाणार आहे.
दादा? हॅपी बर्थडे ॲडव्हान्स मध्ये Thank you म्हणायचं.
Happy birthday. Thank you.